नमस्कार मित्रांनो, अजित पवार यांना दादा अशी ओळख आहे. अजित दादा पवार यांनी राजकारणात अनेक मोठमोठी अनगिनत पदांवर त्यांनी कामे केली आहेत. भल्या भल्या राजकारण्याची शाळा घेणारे अजितदादा पवार आज उपमुख्यमंत्री या महत्त्वाच्या पदावर आहेत. ते तत्काळ निर्णय घेणारे, स्पष्ट वक्तेपणा असणारे नेते आहेत. तर मित्रांनो, अशा या अव्वल राजकारणी सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी कोण आहे आणि त्या काय करतात याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अजितदादा पवार यांच्या पत्नीचे नाव सुमित्रा पाटील असे आहे. सुमित्रा पाटील या सामाजिक कार्यकर्त्या असून उत्तम पॉलिटिशियन सुद्धा आहेत. मराठवाड्यातील एका मोठ्या राजकारणी कुटुंबात अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट साली सुमित्रा पाटील यांचा जन्म झाला. डॉक्टर पदमसिंह पाटील हे सुमित्रा यांचे मोठे भाऊ आहेत. राजकारणाचे बाळकडू बालपणीच घरातून मिळाल्यामुळे त्यांना सासरच्या राजकीय कुटुंबात रुळायला वेळ लागला नाही. अजित पवार आणि सुमित्रा पाटील यांचे अरेंज मॅरेज एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाले आणि सुमित्रा पाटील पॉलिटिक्स पॉवरफुल पवार घराण्याच्या त्या सुनबाई झाल्या. सुमित्रा पवार म्हणतात की अजित पवार हे माझ्यासाठी कधीही not reachable नसतात. कोणतेही दुःख, राजकीय संकट असो किंवा घरातील कोणतीही मोठी जबाबदारी असो, सुमित्रा यांनी अजितदादा पवार यांना कायम साथच दिली. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्राच्या वहिनीसाहेब म्हणजेच सुमित्रा पवार आणि अजितदादा पवार यांची जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.